नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. पावसाळा सुरू असल्यामुळे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं. म्हणूनच आज या स्वयंपाकघरात तुम्हाला चटपटीत स्वीट कॉर्नचा चिवडा कसा बनवायचा हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक गोड असलेलं मक्याचे कणीस सोलून घेतलेलं आहे. मके सोलून झाल्यावर पाकडून घ्यायचं आहे. पाकडल्यामुळे त्याच्यातील केसर आणि त्यातला पाला असेल तो निघून जाईल. सुरुवातीला मक्याचे दाणे भाजून घ्यायचं असल्यामुळे कढईमध्ये मका भाजण्यापुरतेच तेल घालूया. साधारण तेल अर्धी पळी घालायचं आहे. तेल चांगलं गरम झाले की याच्यामध्ये मक्याचे दाणे घालूया. गॅसची आच मध्यम आचेपेक्षा थोडी कमी करून मक्याचे दाणे भाजून घेऊया. गॅसच्या मोठ्या आचेवर मक्याचे दाणे भाजायचे नाही आहेत. मोठ्या आचेवर मक्याचे दाणे भाजले तर ते बाहेरून काळे पडतात आणि आतून मका कच्चाच राहतो. म्हणून गॅसची आच आपल्याला मध्यम आचेपेक्षा थोडी कमी करून मक्याचे दाणे भाजून घ्यायचे आहेत. 7 ते 8 मिनिटांनंतर मके आपले छान भाजून झालेले आहेत. मक्याचे दाणेसुद्धा उमललेले दिसत आहेत. आता हे मक्याचे दाणे एका ताटामध्ये काढून बाजूला ठेवूया. कढईमध्ये पाव पळी तेल घालूया. फोडणी द्यायची असल्यामुळे तेल कमी वापरलेलं आहे. तेल गरम झाल्यावर पाव चमचापेक्षा कमी जिरे घालूया. चिमूटभर हिंग, ताजी कढीपत्त्याची पाने, अर्धा टीस्पून हळद, पाव चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. 15 ते 20 सेकंद परतून घेऊयात. फोडणी करपू नये म्हणून भाजलेले मक्याचे दाणे लगेच घालूया. मिक्स करूया. मिक्स करत असताना गॅसची आच कमीच ठेवायची आहे. मके आपले छान मिक्स करून झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा लिंबूचा रस घालूया. लिंबूचा रस मिक्स करून घेऊया. लिंबूचा रस मिक्स करून झाल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे, नाहीतर लिंबाची चव निघून जाईल. गरम गरम चटपटीत स्वीट कॉर्नचा चिवडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. असा स्वीट कॉर्नचा चिवडा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.